श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ मकर संक्रांत कथा मकर संक्रांती बद्दल अनेक कथा सांगितल्या जातात मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संकारसूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले दुसरी एक कथा अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून त्यांची मस्तक मंदार पर्वतात पुरले राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतो एकमेकांमधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस योग्य आहे संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात मकर राशीचा स्वामी शनिदेव आहे म्हणूनच मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असे म्हटले जाते पवित्र नदीत स्नान करण्याचे महत्व काय आहे तर मकर संक्रांतीला गंगा गोदावरी प्रयाग आदी पवित्र नदीत स्नान करण्याला विशेष महत्व आहे सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होते तेच पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगासागरात स्नान केल्याने प्राप्त होते अश्वमेध आणि वाजपेयी यज्ञ करण्यासारखे पुण्य प्राप्त होते असे मानले जाते कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सागर पुत्रांना वाचवताना गंगासागराला जाऊन मिळाली होती याची एक कथा सांगितली जाते सगर राजाने अश्वमेध यज्ञ केला आणि विश्वविजयासाठी आपल्या घोडा सोडला इंद्रदेवांनी त्या घोड्याला कपिल मुनीच्या आश्रमात बांधून ठेवले सागर राजाचे साठ हजार पुत्र युद्धासाठी कपिल मुनीच्या आश्रमात गेले आणि त्यांना अपशब्द बोलले कपिल मुनी क्रोधित होऊन त्यांना भस्म केले तेव्हा राजा सागराचा नातू राजकुमार अंशुमन हा कपिल आश्रमात गेला आणि त्याने मुनींची माफी मागून आपल्या काकांच्या उद्धाराचा मार्ग स्वीचार तेव्हा कपिल मुनींनी सांगितले गंगेला पृथ्वीवर आणावे लागेल अंशुमनाने कठोर तपश्चर्या केली आणि त्यातच आपले प्राण दिले आपल्या आजोबांचे तप भगीरथ पुढे घेऊन गे गेला हा भगीरथ राजा दिलीपचा मुलगा आणि अंशुमनचा नातू होता भगीरथाच्या तपाने गंगा प्रसन्न होऊन पृथ्वीवर आली पण तिच्या प्रचंड प्रवाहाने पृथ्वीवर हाहाकार माजला तेव्हा भगीरथाने भगवान शंकराची तपश्चर्या केली जेणेकरून महादेवांच्या गंगेचे पाणी पृथ्वीवर प्रवाहित होईल महादेवाने भगीरथाच्या कठोर तपश्चर्यावर प्रसन्न होऊन त्याला इच्छित वरदान दिले यानंतर गंगा महादेवाच्या केसातील लीन होऊन पृथ्वीवर वाहत गेली भगीरथाने गंगेला मार्ग दाखवला आणि गंगा कपिल होते भगीरथाच्या पूर्वजांना गंगेच्या पवित्र पाण्याने वाचवले त्यानंतर गंगा समुद्रात मिसळून गेली ज्या दिवशी गंगा कपिल आश्रमात पोहोचली तो दिवस मकर संक्रांतीचा दिवस होता म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान केले जाते तर मकर संक्रांतीला काळा पोशाख का परिधान करावा नवविवाहित लोकांसाठी हा सण खूप महत्वाचा मानला जातो या सणामध्ये नवविवाहित काळ्या रंगाचे कपडे परिधान करून आणि हलव्याचे दागिने परिधान करून हा सण साजरा करतात सूर्य पृथ्वी आणि ऋतू यांच्यातील संबंध दर्शवणारा हा सण आहे नवीन पिकासाठी निसर्गाचे आभार मानले जातात सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि हिवाळा ऋतू साजरा केला जातो आणि वसंत ऋतूचे स्वागत केले जाते तुम्ही तुमचे कुटुंब मित्र नातेवाईक आणि प्रियजनांना शुभेच्छा देऊन देखील हा मकर संक्रांतीची सुरुवात करू शकता मकर संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होते काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो म्हणून संक्रांती दिवशी काळी कपडे घातली जातात असे म्हणतात जानेवारी महिना म्हणजे थंडीचे दिवस त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची पद्धत रूढ झाली आहे काही जण म्हणतात काळा हा नकारात्मकतेचा रंग आहे तो सहसा शुभ कार्यात घातला जात नाही पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा पेहराव घातला जातो त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात म्हणजे फक्त काळा असे होत नाही तर त्या दागिन्यांच्या रूपात पांढरा रंग एक रूप होतो शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणूनच तिळगुळ खाल्ला जातो सूर्याचे उत्तरायण सुरू अनेक प्रत्येक महिन्यात संक्रांत येत असते म्हणजेच सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशी, राशी अर्थातच अर्था मार्गक्रमण होत असते सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा जी संक्रांत येते ती मकर संक्रांत यावेळी सूर्याचे दक्षिणायन संपून उत्तरायण सुरू होते दिवस हळूहळू मोठा होऊ लागतो हा एकमेव असा हिंदू सण आहे जो कॅलेंडर वर एकाच दिवशी येतो त्याचं कारण म्हणजे सूर्याच्या स्थानानुसार हा सण येतो आणि बाकीचे सण हे चंद्राच्या स्थानानुसार येत असल्यामुळे त्याची तारीख बदललेली दिसते तर अशीही मकर संक्रांत नात्यामध्ये गोडवा वाढवणारी भास्कर यथा तेजो मकरस्थस्य वर्धते तथैव भवता तेजो वर्धता मिती कामये मकर संक्रांती परवण सर्वेभ्य शुभाशया ज्याप्रमाणे मकर राशीत प्रवेश केल्यानंतर सूर्यदेवाचे तेज वाढते त्याप्रमाणे ही मकर संक्रांत तुमचे यश संपत्ती तेज वाढवणारी ठरो असा या श्लोकाचा अर्थ आहे श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त तर हा व्हिडिओ आवडल्यास आपण नक्की कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा धन्यवाद